हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे राखी पोर्णिमा आणि थोड्या वेळाच्या नंतर म्हणजे दुपारच्या टायमाला माझा भाऊ पण येणार आहे आणि त्यामुळं मग मी आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवणार आहे. तर सकाळची जी कामं असतात रोजची ती तर माझी झालेलीच आहेत. आता फक्त पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवायचा बाकी आहे. तर चला तर मग बघा मी पुरणपोळ्या कशा पद्धतीने बनवते.
तर फ्रेंड्स, पुरणपोळी बनवताना मी ह्या डब्याचं एक माप घेतलेलं आहे. तर ह्या डब्याने ना एक डब्बा मी इथे चण्याची डाळ भिजायला घातली आहे. एक तासभर झालं डाळ भिजवायला घालून. आणि त्यानंतर त्याच डब्याने ना 2 डब्बे पाणी मी कुकरमध्ये घेतलेलं आहे आणि आता ह्या 2 डब्बे पाण्यामध्येच ही डाळ शिजून निघेल. आणि डाळ शिजण्यासाठी ना नाही नाही म्हणतात 4 ते 5 शिट्ट्या झाल्या तर मग डाळ व्यवस्थित शिजेल, कारण की एक तासभर अगोदर भिजलेली डाळ आहे, त्यामुळं डाळ ना जास्ती 5-6 शिट्ट्या करायची गरज नाही. तर 4 ते 5 शिट्ट्यामध्येच डाळ शिजून निघेल. आणि कुकरमध्ये डाळ टाकून झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकली. म्हणजे हळद टाकली ना तर कलर छान येतो पोळ्या बनवल्यावर, त्यामुळं थोडीशी कलर येण्यासाठी हळद टाकली. आणि त्यानंतर आता इथे झाले आपला कुकर लावला आणि 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत मी ही बाकीचे घरातले काही कामं करून घेते. तर सकाळी सकाळी ना माझी सगळी कामं तर उरकलेली होती, पण आज सुट्टीचा दिवस आहे त्यामुळं सगळेजण घरी आहेत आणि घरी सगळेजण असले की मग ते दिवसभर मला तर झाडू बिडू मारत राहावंच लागतं, कारण की भरपूर कचरा वगैरे करतात. वैभूदादा आणि वैभूदादाचे पप्पा हे दोघंजणं मिळून भरपूर कचरा करतात घरामध्ये, त्यामुळं सतत झाडू मारावं लागतं. तर आता इथे अनुताईची तयारी चालू झालेली आहे. अनुताईने नवीन फ्रॉक घातलेला आहे आणि आता तिचा मेकअप वगैरे करायचा बाकी होता. मी काय सकाळी सकाळी आंघोळ केल्या केल्या मी एकदम ही साधी सिंपल साडी घातलेली आहे, त्यामुळं ना म्हणजे काम पण करता यावं, काम करायचं खूप अवघड असतं जर काटापदराच्या साड्या वगैरे जास्ती हेवी साड्या घातल्या तर, त्यामुळं ना मी ही साधी सिंपल साडी घातलेली आहे. तर ही ना साहेबांची फेवरेट साडी आहे, त्यामुळं मी घातलेली आहे, कधीतरी घालते असं. आणि ना इथे पुरणपोळ्या बनवायच्या होत्या सगळ्यांसाठी आणि साहेबांसाठी मात्र शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायच्या होत्या. साहेब ना पुरणाच्या पोळ्या खात नाहीत सहसा, हां असं पाहुण्यांच्या घरी वगैरे गेलं तर खातात, पण घरी म्हणलं ना तर त्यांना नाही नाही शेंगदाण्याच्या पोळ्याच पाहिजे मला असं असतं. त्यामुळं त्यांच्यासाठी ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी म्हणजे शेंगदाणे भाजून घेतले आणि आता शेंगदाण्याच्या पोळ्या त्यांच्यासाठी वेगळ्या बनवणार आहे आणि पुरणाच्या पोळ्या आमच्या बाकी सगळ्यांसाठीच. आणि वैभूदादाला आणि मला पुरणच्या पोळ्या चहामध्ये वगैरे खायला आवडतात, त्यामुळं म्हणजे आमच्या दोघांची तसं तर पसंती एकच आहे वैभूदादाची आणि माझी खाण्यापिण्याच्या बाबतीत.
पण ही बापलेकं सारखीच आहेत आणि ह्या दोघांना पण ना शेंगदाण्याच्याच पोळ्या लागतात, त्यामुळं थोड्याशा मी इथे शेंगदाण्याच्या पोळ्या पण बनवून घेणार आहे. आणि शेंगदाण्याच्या पोळ्या बनवताना ना मी अगोदर शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतलं, त्यानंतर ना थोडं थोडं मोठाड मोठाड असं शेंगदाणे मी वाटणार आहे. आणि मी अशा ज्या पद्धतीने मी इथे शेंगदाण्याचं कूट वाटणार आहे ना त्या पद्धतीने वाटून बघा, एकदम सोप्या रीतीने म्हणजे पुरण तयार होईल. तरी ते ना आबडधोबड शेंगदाण्याचं कूट वाटलं, त्यानंतर थोडंसं कूट घेतलं, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला, वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि आता हे असंच वाटून घ्यायचं आणि हे सहजरित्या वाटून निघतं. नाहीतर ना डायरेक्टली असं मोठे मोठे शेंगदाणे असले आणि त्याच्यामध्ये जर आपण गूळ टाकला आणि वाटायला घेतल्यानंतर ते मिक्सर अटकतं कुठंतरी, कुठं बंद पडतं, कुठं काय होतं असं होतं. पण ही जर अशी आयडिया करून बघा तुम्ही एकदा, एकदम छान असं पुरण वाटून निघेल म्हणजे शेंगदाण्याच्या पोळ्याचं. तर हे पुन्हा एकदा सांगते, आबडधोबड शेंगदाण्याचं कूट वाटायचं. शेंगदाण्याचं कूट अगोदर थोडंसं टाकायचं जारमध्ये, त्याच्यावरती थोडासा गूळ टाकायचा, नंतर त्याच्यावरती थोडंसं पुन्हा कूट टाकायचं शेंगदाण्याचं आणि पुन्हा वाटून घ्यायचं. एकदम बारीक असं हे शेंगदाण्याचं पुरण तयार होतं. आणि ही आयडिया ना मला साहेबांनीच दिली होती. जेव्हा म्हणजे लग्न झालं होतं ना माझं नवीन, तेव्हा मी आले तर मी बघितलं की साहेबांना ना शेंगदाण्याचं कूट म्हणजे हे गूळ आणि शेंगदाणे वाटून खायचं हे खूप आवडतं त्यांना. तर कधीही त्यांचं मन झालं ना तर ते घरामध्ये गूळ तर असतोच ऑलरेडी आणि शेंगदाणे पण असतातच, तर पटकन ना ते असं वाटतात आणि खात बसतात. असं जसं खाऊ खातात तसं पण खातात, म्हणजे पोळ्या वगैरे बनवण्याची गरज पण नाही. असं सहसा म्हणजे कूट आणि गूळ जे आहे ते वाटून वाटीमध्ये घेतात आणि चमच्याने खात बसतात, एवढं त्यांना ते आवडतं. आणि त्यांच्या मुळेच मला ही आयडिया आली. तर अशा प्रकारे मी शेंगदाण्याचं जे पुरण आहे ते सहजरित्या तयार करते. तर आता इथे मिक्सरचं काम झालेलं आहे, तर पटकन मी त्याच्यावरती ना कपडा फिरवला आणि त्यानंतर मिक्सर त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवून दिलं. कारण की ना पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हणलं ना तर खूप पसारा होतो किचनवरती आणि खूप एकेकांचं तर ना पूर्ण किचन भरलेलं असतं पसाऱ्याने. पण तसं पसारा करणं मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे ना मी जसं एक एक काम होईल तसं तसं पटापट एक एक वस्तू त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून देत असते. म्हणजे धुवायचं पटकन आणि ठेवून द्यायचं असं करत असते. त्यामुळं ना कसलाही स्वयंपाक असू द्या, पुरणपोळ्याचाही स्वयंपाक असला तरीसुद्धा माझ्या किचनमध्ये कधीच पसारा वगैरे कधीच बघायला भेटणार नाही. तर त्यानंतर आता इथे मी पोळ्यांसाठी पीठ मळायला घेतलेलं आहे. तर पीठ पोळ्यांसाठी मळत असताना ना मी काही वेगळं काही करत नाही याच्यामध्ये. तर जसं आपण नॉर्मली चपात्यासाठी पीठ मळतो तशा पद्धतीनेच मी पीठ मळते आणि दुसरं काही म्हणजे हळद वगैरे किंवा मैदा वगैरे मी मिक्स करत नाही. पूर्ण गव्हाचंच पीठ आहे आणि जसं चपात्यांसाठी असतं आपलं नॉर्मल पीठ तसंच पीठ इथे तयार केलेलं आहे.
आणि इथे आता पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हणलं तर मग थोडंसं भजी तर बनवावेच लागतात. त्यामुळं इथे मी बारीक बारीक मिरच्या कटिंग करून घेतलेल्या आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा कटिंग करून घेतलेला आहे. तर आता इथे मी भजीसाठी तयारी करत आहे. तर मिरच्या आणि कांदा टोपामध्ये टाकून घेतला. त्यानंतर आता बेसनचं पीठ जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं बेसनचं पीठ टाकायचं. आणि बेसनचे पीठ जर जास्ती असेल तर मग कांदा आणि मिरच्या थोड्याशा वाढवाव्या लागतात. तर मी इथे अंदाजेच घेतलेला आहे. आणि त्यानंतर कांदा, मिरची आणि बेसन टोपामध्ये आहे. त्यानंतर इथे थोडासा ओवा आहे ना तो क्रश करून टाकायचा आणि ओव्याचा वास वगैरे छान येतो भजीमध्ये आणि बेसन पचण्यासाठी चांगला असतो ओवा. तर इथे थोडीशी हळद टाकली आणि याच्यामध्ये ना धनापूड पण टाकली तर एकदम छान टेस्ट येते. तर आता चवीपुरतं मीठ टाकलं, पण धनापूड टाकली नाही मी, कारण की धनापूड आता वरती मसाल्याच्या डब्यामध्ये होतं आणि मी खाली बसली होती, त्यामुळे उठायचा कंटाळा केला आणि मग धनापूड टाकली नाही याच्यामध्ये. तर आता इथे ना थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ जे आहे ते भजीसाठी तयार करणार आहे. आणि भजीसाठी पीठ तयार करताना ना एकदम पातळ पण नाही करायचं आणि जास्ती घट्ट पण नाही करायचं. तर म्हणजे एक मीडियम असं पीठ तयार करायचं. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे पीठ तयार झालेलं आहे भजीचं आणि हे मी एका साईडला ठेवून देते. आणि याच्यामध्ये ना आत्ताच सोडा वगैरे टाकणार नाही, कारण की जेव्हा आपण कुठली वस्तू जर आपण सोड्याची बनवणार असेल, सोडा टाकला की लगेच त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि तो सोडा ॲक्टिव्ह झाला की लगेच आपल्याला ती वस्तू बनवावी लागते. तर भजी आत्ताच बनवायचे नाहीत, त्यामुळं मग मी भजीचं पीठ साईडला करून ठेवलं. तर आता इथे डाळ पण शिजलेली आहे व्यवस्थित, तर मी डाळ ह्या गाळणीने गाळून घेते. आणि ह्या डाळीचं जे पाणी असतं ना तर त्या पाण्याने कटाची आमटी बनवायची आहे. तर साहेबांना ना पुरणाच्या पोळ्या जरी आवडत नसल्या तरी कटाची आमटी खूप आवडते त्यांना, त्यामुळं ते आवडीने खूप खातात ते. तर इथे बघा थोडंसं पाणी इथे कटाची आमटी बनवण्यासाठी निघालेलं आहे. तर आता ही डाळ जी आहे त्यातलं पूर्ण पाणी नितळल्याच्या नंतर मी पुन्हा ती डाळ कुकरमध्ये टाकली आणि आता थोडीशी डाळ मी काढून ह्या आमटीसाठी ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे माझी मम्मी पण अशी पद्धत वापरायची म्हणून मी मम्मीचं बघूनच मी शिकलेली आहे. तर आता इथे गॅस ऑन केला आणि डाळीतलं जे बाकीचं जे काही थोडंसं ओलसरपणा होता तो घालवला. त्यानंतर इथं ना गूळ ॲड केला. तर गूळ ना जेवढं ज्या डब्याने डाळ घेतली होती त्याच डब्याने गूळ घेतला, एक डबा डाळ एक डबा गूळ. तर गूळ थोडासा कमी टाकला मी आणि याच्यामध्ये नंतर मी ना साखर ॲड करणार आहे. साखर ॲड केली ना तर जरा चांगली चव येते पुरणाला.
तर इथे ना चवीपुरतं मीठ पण टाकलं आहे, कारण मिठाशिवाय कुठलीही वस्तू बनवायचं म्हणलं तर बेचव असते. त्यानंतर इथे इलायची पूड टाकली. तर इलायची पूड ना मी पुन्हा एकदा त्याचप्रमाणे टाकली होती, ज्याप्रमाणे अगोदर टाकली होती, तर ती स्किप झाला व्हिडिओ, त्यामुळं विलायची ना मी डबल टाकली होती, तेवढं लक्षात घ्या. आणि त्यानंतर इथे ना साखर टाकली, 4 चमचे साखर टाकली. आणि त्यानंतर आता हे सगळं आटवून घेणार आहे पाणी. तर आता इथे पूर्ण पाणी आटलं डाळीचं आणि त्यानंतर मी इथे डाळ ह्या पुरणपात्रामध्ये म्हणजे वाटून घेतली पूर्ण डाळ. आणि आजकाल ना हे पुरणपात्र झाल्यामुळे ना हे म्हणजे डाळ वाटणं खूप सोपं झालं आहे. नाहीतर अगोदर ना जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हा ना असं पुरणपोळ्याचा स्वयंपाक वगैरे म्हणलं की मला तर खूप कंटाळा यायचा, कारण की घरामध्ये ना पूर्ण म्हणजे ते सगळं पुरण पोळ्या वाटायचं वगैरे, ते पुरण तयार करायचं, हे ते खूप राडा असायचा. त्यामुळं ना मला तर वाटायचं बाबा दिवस पूर्ण जातो ह्या कामामध्ये, की ते डेंजर काम आहे असं वाटायचं. पण आता हेच काम एकदम सोपं झालेलं आहे. हे पुरणपात्र वगैरे असलं की पटकन डाळ वाटायला येते. तर इथे माझ्या भावाला येण्यासाठी भरपूर उशीर होणार आहे, त्यामुळं ना मी अनुताईला सांगितलं की तू तुझ्या भावाला राखी बांधून घे. तर तिने इथे राखी बांधणं स्टार्ट केलं आहे.
Bye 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 bye. लवकर 10वी पास हो.
ए 12वी सांग.
नाही.
12वी.
12वी पास हो.
बस. हां.
तर इथे साहेबांच्या बहिणी सध्या गावाला आहेत, त्यामुळं साहेबांना राखी अनुताईच बांधणार आहे.
दे मी ठेवते ना ताट, ते पूर्णच ताट दे ना, मी ठेवते.
आता गिफ्ट अनबॉक्सिंग.
बघू बघू. काय गडी.
तर इथे बघा वैभूदादांनी त्याच्या बहिणीसाठी ही छान अशी गिफ्ट घेतलेली आहे आणि त्याच्या बजेटमध्ये जी बसते तीच गिफ्ट घेतलेली आहे, कारण आता सध्या तो पॉकेट मनीवरती राहतो, त्यामुळं त्याची पॉकेट मनी जमा करून त्यांनी ही गिफ्ट घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी घडी घेतलेली आहे. तर अनुताईची घडी ना जुनी घडी बंद पडली आहे, त्यामुळं तिला घडीची गरज होतीच आणि दादानी खूप सुंदर अशी घडी घेतलेली आहे. तर आता इथे माझी ना कटाची आमटी बनवण्याची तयारी चालू होती. त्यासाठी जे जे काही लागतं ते मी वाटून वगैरे, काय वाटून म्हणते, कटिंग करून वगैरे घेतलं. त्यानंतर आता इथे ना जे कटिंग केलेलं खोबरं वगैरे होतं ते खोबरं, कांदा, टोमॅटो हे सगळं भाजून घेतलं मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून.
तर फ्रेंड्स, इथे ना मसाला भाजून तर व्यवस्थित झाला होता, पण लाईट गेली होती, त्यामुळं मग मी अगोदर इथे भजीची तयारी केली. भजीमध्ये ना चिमूटभर सोडा टाकला. जे पीठ मगाशी भिजवलं होतं ना भजी बनवण्यासाठी, त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा टाकला आणि त्याच्यावरती ना एक चमचाभर पाणी टाकलं, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह झाला. आणि आता मी साईडला भजी बनवून घेते. आणि लाईटीची वाट बघतच होतो आम्ही, पण लाईट काही यायला तयार नव्हती. तर एखादं काम राहिलं असेल तर दुसरं काम उरकायचा प्रयत्न करत असते मी, म्हणजे जाऊन बसण्यापेक्षा पटकन हे भजीचं काम आता लगेच उरकून घेते. आणि आता इथे तिन्ही पण बर्नरचा यूज होतोय. तर एका स्टोवरती भात शिजायला घातला आहे कुकरमध्ये, त्यानंतर एकीकडं मसाला भाजलेला होता आणि त्यानंतर तिसरीकडे भजी बनवायला चालू होतं. तर अशा प्रकारे मी ना पटापट स्वयंपाक आवरत होते, कारण की आता दादा येईलच माझा, म्हणजे माझा दादा, माझा भाऊ आता थोड्या वेळात येईलच. तर इथे साहेबांना ना खूप भूक लागली होती, कारण की उशीर झाला होता आणि मेहुण्याचा यायचा अजून पत्ता नव्हता, त्यामुळं त्यांना भूक लागली होती. मग मी ना त्यांच्यासाठी थोडेसे भजी पण बनवले आणि पटकन आता शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून त्यांना देते, कारण की जेव्हा दादा येईल तेव्हा येईल, कारण भरपूर उशीर होणार आहे त्याला. तोपर्यंत ही उपाशी बसण्यापेक्षा त्यांना पोळ्या बनवून देते पटकन मी. आणि आता कढईमध्ये तेल गरम होतंच, त्यामुळं ना मी पटापट पापड पण भाजून घेते. आणि पापड भाजून ना असंच खुल्लं ठेवलं तर मग ते पापड ना पुन्हा असं एकदम हे होतात, मऊ होतात पापड. त्यामुळं ना पापड कधी पण तेलामध्ये भाजलं किंवा त्याला ना एका कॅरी बॅगमध्ये पॅक करायचं, एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पूर्ण पॅक करून घ्यायचं आणि ठेवायचं. त्यामुळं ना पापड जसे आहेत कुरकुरीत तसेच राहतात. किती पण वेळ ठेवले ना तरीसुद्धा ते कुरकुरीतच राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत. त्यामुळं आता इथे पटापट मी पापड भाजून घेतले आणि त्यानंतर इथे बघा साईडला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी सगळे पापड भरून ठेवले. तर आता पटकन मी पोळ्या लाटायची तयारी करून घेते. आणि आता इथे ना पोळ्यांसाठी जे पीठ मी मळून ठेवलं होतं ते चांगलं एकदम छान भिजलं होतं. तर त्याला ना एकदा असं तेलाचा हात लावून पूर्ण चोळून घेतलं आणि त्यानंतर आता झाली तयारी पोळ्यांची. आणि मला ना पुरणाच्या पोळ्यांचा स्वयंपाक बनवायला खूप आवडतं, पण ना एक हे आहे की माझ्या घरामध्ये ना कोणालाच पुरणाच्या पोळ्या आवडत नाहीत. अनुताईला पण नाही आवडत, वैभूला पण नाही आवडत आणि साहेबांना पण नाही आवडत. त्यामुळं ना मला पुरणाच्या पोळ्या सहसा मी बनवतच नाही. कधी बनवायचं म्हणलं तर मग ते शेंगदाण्याच्याच पोळ्या बनवाव्या लागतात, पण पुरणाच्या पोळ्या बनवतच नाही. कारण एकटीसाठी काय बनवायचं, <laughs> म्हणजे प्रत्येक बाईचं आता हेच असतं की एकटीसाठी काय बनवायचं आहे. फॅमिलीमध्ये एखादं जरी कोणी असेल खाणारं तर बनवायला काय हरकत वाटत नाही, पण एकटीसाठी म्हणलं तर मग नको वाटतं बनवायला. त्यामुळं ना मी पोळ्या बनवणं सहसा म्हणजे कधीच मी बनवत नाही पोळ्या वगैरे, पण बनवायला मात्र खूप आवडतं. कारण की ही कटाची आमटी बनवायचं, भजी बनवायचं, पापड, पोळ्या हे सगळं ना म्हणजे खूप आवडीनं मी बनवत असते आणि न पसारा करता. आणि आज पण सगळ्यांचं चाललं होतं की पुरी भाजी श्रीखंड वगैरे हे सगळं बनवू. तर मी म्हणलं की पुरी भाजी तर आपण नॉर्मल कधी पण बनवून खाऊ शकतो, पण पुरणाच्या पोळ्या आता म्हणजे आईनास माझा भाऊ येतोय तर त्याच्या निमित्ताने का होईना पण पुरणाच्या पोळ्या बनवूया. आणि तो सोबत आहे ना खायला, दादा वहिनी सोबत आहे पुरणाच्या पोळ्या खाण्यासाठी, त्यामुळं मग मला पण बनवायला थोडंसं चांगलं वाटलं. कारण खाणारी माणसं असतील ना तर मग कुठलीही वस्तू बनवायला चांगली वाटते. आणि जर एखादी काही बनवायला आपल्याला आवडतं आणि घरच्या लोकांना आवडत नसेल तर मग ती वस्तू आपल्याला बनवायला अजिबात आवडत नाही, फालतू टाईमपास केल्यासारखं होतं. तर आता इथे मी शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर आता इथे साहेबांना लगेच खायला देते मी, कारण त्यांना भरपूर भूक लागली होती, वैभूदादाला आणि साहेबांना. आणि जवळजवळ ना दुपारच्या 2 वाजल्या होत्या, पण दादा अजूनसुद्धा आला नव्हता. त्यामुळं मग मी सांगितलं की वैभूदादा आणि साहेब दोघंजणं तुम्ही जेवून घ्या म्हणून सांगितलं. मग ते बसलेत दोघंजणं जेवायला बाहेर.
ती काही येणार झाली. काय करू मग आता? बोल, काय म्हणणं आहे तुझं?
आणि आता इथे फायनली पोळ्यांचं सगळं म्हणजे पोळ्या बनवून झालेल्या आहेत. त्यानंतर मी पूर्ण किचन ओटा स्वच्छ पुसून घेतला, कारण गोडाचं काही बनवायचं म्हणलं तर मग कुठेतरी काही राहिलं तर मग मुंग्या वगैरे लागण्याची शक्यता असते. त्यामुळं मी किचन ओटा स्वच्छ पुसून घेतला. आणि त्यानंतर आता इथे थोडेसे भांडे पडलेले आहेत, म्हणजे तवा, कढई वगैरे, तर ते घासायचे बाकी आहेत. तर इथे अगोदर ना मी मसाला वाटून घेतला. लाईट आली होती तर पटकन मी मसाला वाटून घेतला, कारण पुन्हा लाईट जाण्याची शक्यता होती. त्यामुळं मी पटकन मसाला वाटून घेतला. आणि आता इथे कटाची आमटी बनवून घेते अगोदर, म्हणजे बाकीचा स्वयंपाक मग सगळा झालाच सगळा, म्हणजे भजी झाले, पापड झाले, फक्त पोळ्या झाल्यात. तर आता फक्त कटाची आमटी राहिली होती. कटाची आमटी बनवली की मग झाला सगळा माझा स्वयंपाक. तर इथे ना कटाची आमटी अगोदर मी ह्या छोट्या टोपामध्ये बनवणार होते, पण त्यानंतर मग मी माझ्या लक्षात आलं की थोडंसं मोठ्या टोपामध्ये बनवावी.
आणि त्यानंतर मी मग हा टोप चेंज केला, तर ह्या टोपामध्ये आता मी बनवते. तर तोपर्यंत इथे ना साहेबांनी एक पार्सल मागवलं होतं, त्यांच्यासाठी एक चप्पल मागवली होती ऑनलाईन. तर ती आली होती आणि छान होती चप्पल दिसायला, तर व्हाईट कलरची होती. तर खूप छान चप्पल होती आणि मापोमाप एकदम आली त्यांना. तर आता इथे पटापट मी हे जे वाटलेला मसाला आहे ना तो तेलामध्ये अगोदर टाकला, म्हणजे अगोदर कढीपत्ता टाकला, त्यानंतर वाटलेला मसाला टाकला आणि त्यानंतर मग आता इथे काळं तिखट जेवढं लागेल तेवढं आणि त्यानंतर गरम मसाला आणि जिरे पावडर आणि धना पावडर हे सगळं मी ह्या मसाल्यामध्ये टाकून घेतलं. जेव्हा मसाला एकदम व्यवस्थित फ्राय झाला, कच्चेपणा गेला त्या मसाल्याचा, त्यानंतर मी पावडरचे सगळे मसाले याच्यामध्ये टाकले आणि पुन्हा त्यांना व्यवस्थित फ्राय करून घेतलं. आणि जेव्हा फ्राय केलेल्या मसाल्याला तेल सुटायला लागलं ना कडनी, तेव्हा मग हे जे मी आमटी बनवण्यासाठी जे हे पाणी काढलं होतं ना डाळीचं, हे त्याच्यामध्ये टाकलं. तर आता इथे राखी पौर्णिमेची थाळी, स्पेशल थाळी तयार झालेली आहे. तर पुरणाची पोळी, कटाची आमटी, भात, पापड आणि भजी आणि सोबत काय त्याला म्हणतात गुळवणी. आणि इथे थोडा वेळ मी ब्रेक घेतला होता, त्यानंतर थोडा वेळ म्हणजे बसले आणि त्यानंतर मग तोपर्यंत वैभवदादाचं आणि साहेबांचं जेवण पण झालं. त्यानंतर मी आता इथे भांडे घासायला घेतलेले आहेत, कारण की पसारा तर झालेलाच होता भरपूर. आणि त्यानंतर भरपूर उशीर झाल्याच्या नंतर म्हणजे जवळजवळ संध्याकाळ झाली होती, 4:30 4:45 झाल्या होत्या. त्या टायमाला दादा आणि वहिनी आली इथं फायनली आणि मग त्यानंतर आम्ही सगळ्यांनी इथं जेवण वगैरे केलं. त्यानंतर आता इथे वेळ झालेली आहे संध्याकाळची, तर म्हणजे 7 7:30 झाल्या होत्या. त्या टायमाला आम्ही इथे राखी बांधत होतो, म्हणजे फक्त मीच राहिली होती राखी बांधायची, बाकी अनुष्काची वगैरे झाली होती राखी बांधून. तर आता इथे राखी बांधत होतो. तर अशा प्रकारे आमचा राखी पौर्णिमेचा दिवस सेलिब्रेट झाला आणि खूप गप्पा गोष्टी वगैरे केल्या आम्ही. आणि म्हणजे भरपूर दिवसाच्या नंतर भेटल्यावर असंच असतं, भरपूर वेळ आम्ही बोलत बसलो. त्यानंतर ना एक कॉमेडी व्हिडिओ पण शूट केला, शॉर्ट व्हिडिओ, आणि त्याच्यामध्येच उशीर झाला थोडासा. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.